पहिल्यापेक्षा तर ठीक आहे घर. ठीक आहे, ठीक आहे. तिथे तर बाबा खूपच घाण अस्वच्छता होती, इथे बरं बॉस, नाही का बॉस? हो म्हणे, हो, मस्त आहे इथे, मस्त आहे, नसल्यापेक्षा चांगलं आहे. पण बॉस, आपण किती जण आहे? एक, दोन, तीन, चार, पाच जण आणि घर दोनच रूमचं, जरा ॲडजस्टमेंट करायला अवघड जाईल बाबा. अरे लोकांना तुम्ही कुठं माहिती आहे चार जण पाच जण आहे म्हणून? त्यांना फक्त आम्ही दोघंच माहिती आहे. हां, दोघंच माहिती आहे ना आम्ही. तुम्ही तिघं जण तर माहीतच नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी लपून राहायचं, कोणाच्या नजरेत यायचं नाही. आले बी तर चोर म्हणून. आणि तुम्हाला दोघांना तर पाहिलेलं आहे लोकांनी, ज्या जिथे जिथे तुम्ही लुटलं तिथे तुम्हाला दोघांना पाहिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते ओळखू शकते, माहिती ना? हं. हो बॉस, खरं आहे बॉस तुमचं. आम्ही नाही दिवसा तर नाही निघणार बाहेर, फक्त रातच निघत जाऊ, ते पण चोरी करण्यासाठी. ठीक आहे ना मग. मग आता बॉस, तुम्हाला जायचं नाही का सभा घ्यायला, लोकांच्या अडचणी बघायला? हं? हो हो हो, जायचं ना, जायचं ना. त्या बाया येऊन बसल्या असेल तिथं, येड्या बाया गावातल्या. आज पण नवीन एक येणार आहे, एक येडी <laughs> रात्री लुटलेली. बाबा चोराला पकडा, बाबा चोराला पकडा म्हणावून. हो हो हो. खरंच मूर्ख लोक आहे पण या गावच्या, खूपच मूर्ख बाय आहे. हो, खूपच. <laughs> ती बाई रात्री बॉसलेच मग गंमत आली पण त्या बाई लुटायला. <laughs> म्हणजे नको ना, नका ना, सोडा ना, माफ करा ना मला, माफ करा ना, मी काय नाही केलं ना, मी काय नाही केलं ना, असं म्हणायची. <laughs> आणि मी किचनमध्ये गेले माहिती का, तिनं मला बघितलं तरी तिला काहीच कळालं नाही येडीला. तिनं बघितलं मला बरं का, आणि काहीच कळालं नाही. मला ते इतकं नवल वाटलं, मला बस आता कसं मांजर आणि माझ्यामध्ये फरक आहे ना, जी आपली नॉर्मल मांजर तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. म्हणलं आता हिला काय वाटतं काय माहिती, म्हणलं मला नक्की भूत समजणार आहे आता ही, असं वाटलं मला. पण नाही, तिनं बघितलं. असं असं असं. <laughs> शब्बास म्हणे शब्बास, तुझी तर खूप मदत होते आम्हाला, खूप मदत होते. हो ना बॉस, तुम्हीही माझी खूप मदत केली आहे. माझा जन्म झाला होता असा, मांजराच्या योनीमध्ये माझा जन्म झाला आणि माणसाच्या पोटी, एका स्त्रीच्या पोटी. त्या लोकांनी मला एक्सेप्टच केलं नाही, जंगलात आणून सोडून दिलं. आणि मग मला तुम्ही बघितलं, तुम्ही उचलून आणलं घरी आणि माझी देखभाल केली, मला मोठं केलं, वाढवलं. आणि मग माझा फर्ज बनतो की तुम्हाला तुमच्या कामात मदत करणे, हे माझं कर्तव्य आहे बाबा. ज्या माणसांनी, ज्या लोकांनी माझ्यासोबत असं वागले, जे लोक माझ्यासोबत असं वागले, मी त्या लोकांना कधीच माफ करणार नाही. आणि जर मला कळालं हे माझे मायबाप आहे जन्म देणारे, तर मी त्यांचा तर जीवच घेईल, जीव. बाबा, बॉस. नाही म्हणे नाही, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. हे बघ, तुला जर जंगलात सोडलं नसतं, तू मला कशी भेटली असती? नसती भेटली ना बाबा बाळा. हां हो बॉस, हो बॉस. पण तुझ्यासारख्या लेकरांना सोडून त्यांनी खूप मोठी चूक केली. किती गुणी लेकरू आहे तू, किती गुणी मुलगी आहे तू. हं? किती किती तुझा स्वभाव किती मस्त आहे. तुला जसं मी आणलं माझ्या घरी तसं मी बघतोय. तू फक्त आज्ञा पाळते, फक्त आज्ञा पाळते तू. ना कधी उलटून बोलली मला, ना कधी काही, ना कधी काही. कसं बोलणार आपल्या बाबांना कोणी, वडिलांना कोणी उलटून बोलतं का? तुम्ही मला माझे वडीलच आहात ना, तुम्ही माझं पालन पोषण केलं, तुम्ही माझी आई पण आहात आणि वडील पण आहात.
हो, हे एक तुला देवानं दिलेलं एक काहीतरी तुझं हे पुण्यच आहे तुझं की तुला हे मांजराचे डोळे, कान, नाक सगळं शेपूट दिली मांजराची, कलर हे मांजराचं दिला आणि अर्ध शरीर मानवाचं दिलं आणि अर्ध शरीर मांजराचं दिलं. हे काहीतरी चमत्कारच आहे बघ म्हणे. हो बाबा हो. बॉस, बॉस, तुम्ही माझी पण खूप मदत केलेली आहे बॉस. माझीही खूप मदत केली बाबा तुम्ही खरंच. मलाही, मी असा अनाथ होतो आणि मी एका गुंड्यांच्या टोळीतला, त्यांना पोलिसांनी पकडून नेलेलं आणि तुम्हाला मी सापडलो, तुम्ही मला वाचवलं आणि घेऊन आला तुमच्याकडे, तुमच्या टोळीकडे. अरे तू सापडला तेव्हा तर किती किती मासूम, किती जसं नादान आणि कितीच भोळा वाटला होता रे मला. <laughs> पण तू तसं नाही आहे, भोळा नाही तू बिलकुल. <laughs> हो बाबा, मला माहिती आहे बाबा, मी भोळा नाही आहे, मी खूप चालाक आहे आणि खूप खूप मी खूप डेंजर आहे. मी माझ्या वडिलांवर गेलेलो आहे. माझे वडील जेलमध्ये आहे, खूप मोठे डॉन आहे ते, त्यांनी कितीतरी खून केलेले आहे, त्यांचे काहीतरी गुण असेलच ना बाबा माझ्यामध्ये. हो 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 हो, असणारच ना बाळा. पण तुम्ही मला सहारा देऊन खूप बरं केलं, नाही तर माझं काय झालं असतं बाबा, मला तर भीकच मागत फिरावं लागलं असतं ना बॉस. हो बॉस. आणि बॉस, मलाही तुम्ही उखंड्यातून, उकिरड्यामधून उचलून आणलेलं आहे ना बॉस. कोणीतरी मला फेकून दिलं होतं बॉस की मी असा जन्म घेतला म्हणून, असा व्यंग झालो म्हणून, दिसायला असा विद्रूप असल्यामुळं किंवा काहीतरी कोणाची तरी चुकीचं सजा मला मिळाली बाबा. कोणीतरी चूक केली आणि मी जन्मलो आणि असं बनलो बाबा. काय माहीत बाबा मी कोणाचं कोणाचं जन्म घेतला, कोणाच्या घरामध्ये उकरड्यात सापडलेलं तुम्हाला आणि तुम्ही मला लहानचं मोठं केलं, खाऊ पिऊ घातलं, दूध पाजलं. पण तुमची साथ कधीच सोडणार नाही बॉस, कधीच सोडणार नाही तुमची साथ. हो, आणि मी माझी स्टोरी तुमच्यासारखीच तर आहे पप्पांनो. माझी स्टोरी सेम टू सेम अशीच आहे. माझे हे हात असे, जन्माला आलो तेव्हा माझे हात असे होते, माझ्या हातांना बोटच नाही आहे. आणि काय माहिती कुणास ठाऊक, माझं डोकं एकदम असं मोठं मोठं आहे, हे माझं असं व्यंग आहे, त्यामुळं मला कोणीतरी टाकून दिलेलं. बसस्टँडवर सापडलं मी बाबांना, बॉसला, है ना बॉस? बसस्टँडवर सापडलो होतो मी तुम्हाला. हो हो हो, पण तू ना थोडासा मोठा होता गड्या, मोठा होता ह्या मुलांपेक्षा. तू आणि शोंडरी थोडं मोठे होते, पण मणी आणि शोंडरी जरा लहान होती. गण्या, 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 मी शोंडरी म्हणले लहान होता म्हणून, नाही, शोंडरी लहान होता, गण्या, गण्या आणि तू थोडे मोठे होते, तुम्हाला जरा कळत होतं बघा. <laughs> तुम्ही मला भूक लागली तुम्हाला, भूक आणि भूक लागली आणि खायला मागत होते लोकांना, आम्हाला काही खायला द्या, खायला द्या. आणि लोक बघत नव्हते तुमच्याकडं, इकडे तिकडं असे बघत होते. तुम्ही असे शोधत होते खायला काहीतरी, मला ना दिसले तुम्ही, मग मी तुम्हाला घेऊन गेलो घरी, खायला प्यायला दिलं. आणि माझाही काही ठिकाणा नव्हता, मी असे चोऱ्या चपाट्या करायचो छोट्या मोठ्या. नंतर आता तुम्ही मोठे झाले तर म्हणून आता आपण ही प्लॅन केला असा, हे लोकांना लुटायचं बाबा असं. बाबा आता आपला कसं ना, लोक भोळे भाळे लोक असते खेड्यातले, असे बुवा बाबा बाबावर खूप हे ठेवतात ना विश्वास, त्यामुळं मग आपण हा प्लॅन बनवला बघा.
बॉस, बॉस, तुम्हाला जायचंय ना सभेला? सभेला जायला उशीर होतोय ना तुम्हाला. आपल्या गप्पा, इमोशन गप्पा झाल्या तर आता जा तुम्ही, जा सभेला जा. परत लोक यायचे इकडं, गावातल्या बायका यायचे इकडे घरावर बघायचे आम्हाला सगळ्यांना, बघायचे यांना सगळ्यांना. हो हो, मी तर विसरलोच होतो. <laughs> जुन्या आठवणीत तर विसरलोच गड्या मी यार. हे ठीक आहे, मग तुम्ही खा प्या आणि बस आराम करा, मी जाऊन येतो हं? हो बॉस, बॉस, हो. बरं म्हणे, कर आराम तू आता. तुझ्या मनासारखं घर भेटलं ना आपल्याला, कर आराम हं? येतो मी, येतो एकदा त्यांना काय ती बाई येणे रडत पडत ती रात्री लुटलेली आणि ते दोन चार चार पाच बाई येतील, त्यांना थोडंसं फार डोकं लावतो हं? आणि मग परत येतो आराम करायला हं? हो बॉस, हो. बाबाजी की जय. बाबा, चोरांचं काय झालं बाबा? काही करा बाबा बंदोबस्त आहे चोरांचा लवकर. पुत्री, चोरांचं काय बंदोबस्त करूच पुत्री मी? तुमच्याकडनं जे काय पाप घडलेलं आहे त्या पापामुळे तुम्हाला ही सजा मिळत आहे पुत्री. चोरांपेक्षा भूतांचा इंतजाम करणं खूप गरजेचं आहे पुत्री. भूतांचा खूप सुळसुळाट आहे, पण तो तुम्हाला अजून जाणवलेला नाही. मला तर भूतांची खूप भीती आहे की एखाद्याचा बळी न जाऊ या भूतामुळे. चोरं काय, चोरं तर ते आपले पोलीस आहे ना, पोलीस पकडू शकतात. आणि काय होम हवन केलं की हे चोरांचं हे होईल बंदोबस्त. पण भूत हे खूप डेंजर असते. भूतांसोबत माणूस नाही लढू शकत ना, हं? हो बाबा, बरोबर आहे बाबा, भूतांसोबत माणूस नाही लढू शकत. आपण चोर हे माणूस असतो म्हणून माणसांसोबत लढू शकतो आपण, पण भूतांसोबत कसं लढणार? त्या आत्म्यासोबत कसं लढणार ना आपण, हं? हो हो हो. तर मग ऐका माझं, मी काय म्हणतो, हे भूतांचाही बंदोबस्त होईल, पण मला थोडा वेळ लागेल. एक महिना तरी लागेल मला, एक महिना, महिन्याच्यापेक्षा जास्त लागेल. तुमच्याकडे आहे का तेवढा संयम? सांगा मला तुम्ही. हो हो हो, हो बाबा, बाबा आम्ही तुमच्याच भरोशावर आहे बाबा. बाबा, आम्हाला विश्वास आहे बाबा तुमच्यावर. हो बाबा, तुम्ही लवकर बंदोबस्त करा बाबा. महिना काय 2 महिने घ्या बाबा, पण करा बाबा. एखाद्याचा जीव गेला तर आम्हाला कशात पडेल बाबा ते. आम्ही सगळी मदत करू तुम्हाला, सगळी काय मदत हवी ती करू बाबा आम्ही. ठीक आहे, ठीक आहे पुत्री, ठीक आहे, ठीक आहे. तर मी सांगतो तसं करा तुम्ही. बाबा, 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 मला मदत करा बाबा. बाबा, मला मदत करा. माझ्या घरात चोर आलते बाबा रात्री, सगळं लुटून नेलं बाबा चोरांनी, सगळं लुटून नेलं. कसं करू बाबा मी आता? मला वाचव बाबा, मदत करा बाबा. अरे पुत्री उठ, पुत्री उठ, उठ, उठ पुत्री उठ. नाही बाबा, मी नाही उठत बाबा तुमच्या चरणावरून, मी नाही उठत. मी आता तुमच्या चरणावर उठत नाही. जोपर्यंत तुम्ही चोर पकडत नाही तोपर्यंत मी उठत नाही. आ, हे काय पोलीस आहे काय बाबा? पोलिसांकडे जाय ना बाई चोर पकडायला, इकडे कशाला आली? पुत्री उठ, पुत्री उठ, पहिले उठ, अगोदर उठ तू, मी तू सांगतो मी तुला सोल्युशन, उठ. का हो, त्या दिवशी लय तोरा दाखवला. हा, आली की बारी, आली की बारी. <laughs> हा म्हणा बाई, बाई, त्या दिवशी काय बोलली आपल्याला? भिकारी भिकारी केलं बाई कुशाल. आज आज कशी रडवली <laughs> सगळ्यावर येईल ती. देव पाहून घेत असतो. बाबा, बाबा, हं. सांगा बाबा काहीतरी. माझं लय मोठं सोनं होतं बाबा. माझ्या गळ्यातलं, नाकातलं, कानातलं, माझा चष्मा <laughs> सगळं नेलं बाबा चोरांनी. हे बघ पुत्री, तू पोलिसांकडे जा आणि पोलिसांकडे कंप्लेंट करून टाक. हो बाबा, केली बाबा कंप्लेंट माझ्या नवऱ्यानं. माझ्या नवरा आणि दीर गेला बाबा पोलिसांकडे कंप्लेंट करायला. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, बस बस, सांगतो मी. बाबा, सापडेल का बाबा माझं सोनं सापडेल का? हे बघ बाई, सोनं सापडणं तर शक्य नाही आहे. जी वस्तू गेली ती गेली, आता ते काही शक्य नाही.
हो, अंतर्यामी मी बघतो. नाही, नाही दिसत आहे तुझं सोनं, मला कुठं दिसत नाही आहे, म्हणजे हे तुला भेटू शकत नाही. ठीक आहे, दे सोडून आता, तू रडू नको, शांत बस. पण एक आहे ना, भूत तर नाही आलं ना घरामध्ये? चोर आलेच चालते, पण भूत नाही आलं पाहिजे घरात. गावामध्ये, तुमच्या गावामध्ये भूत सुटलेले आहे, भूत खूप भूत आहे गावामध्ये तुमच्या. हो काय, भूत पण आहे आमच्या गावात? आता माहिती भूत पण आहे. हं? हो, भूत पण आहे. भूत नाही आलं ना तुझ्या घरावर, त्याचा तू धन्यवाद मान देवाला, शुक्रिया मान की तुझ्या घरावर भूत नाही आलं म्हणून. हो बाबा, बरोबर आहे बाबा तुमचं, बरोबर आहे. ठीक आहे, तर मग शांत हो, शांत हो, रडू नको. कुत्री हो, या तुम्ही आता, माझा विश्रांतीचा टाईम झाला आहे, तुम्ही निघू शकता. हो बाबा हो, मी निघतो मग. मी आता माझ्या नव्या घरी, तुम्ही दिलेल्या घरात जाऊन विश्रांती करतो. ठीक आहे बाबा, ठीक आहे. किती येड्याचा बाजार आहे ह्या गावातल्या बाया, किती येड्याचा बाजार आहे. <laughs> बया, असं काही चोर आलते का माहित आहे घरी बिचारे? असं नव्हतं व्हायला पाहिजे गड्या तुझ्यासोबत. अरे देवा. हो बाया, सरला बाई, खरंच हो, लयच वाईट झालं गड्या. बाई सखूबाई, जशाला तसं होत असते. तुम्ही नका लय पाणी लावू अशा बायाला. त्या दिवशी कशी बोलली आपल्याला, हं? कशी बोलली? एवढंसं दिलं असतं ना, एवढंसं 200 200 500 काय केलं असतं तिचं? मोठी तोऱ्यानं बोलली. आता गेलाय लाखाच्या घरात दंडम. हं? देव पाहून घेत असतो बाई सखूबाई. घ्या माय मला बोलून सगळ्या घ्या. चुकलं माय मग त्या दिवशी. हो, मी त्या दिवशी पैसे दिले असते तर मग असं झालं नसतं का बरं? बाई सखूबाई, खरं सांगा बरं मला, त्या दिवशी असं झालं नसतं का जर मी पैसे दिले असते तर तुम्हाला? चला माय बाई, मी देते माय पैसे किती लागते तर, घरून घरी पाठवून देते बाई मग सखूबाई तुमच्या. 1000 रुपये देते, 1000, 500 काय 1000 देते बाई मी. कळालं बाई मला, खरंच असं नाही करायला पाहिजे देवाधर्माच्या कामात. तुम्ही देवाच्या कामासाठीच म्हणले होते ना, मागितले होते ना बाई, मला बी ते पुण्य लागेल ना माय. देते मी पैसे पाठवून, हा, तुमच्या घरी पाठवून देते आमच्या कोट्याजवळ.
तसं काही नाही बाई, तसं काही नाही सरला. तुला द्या वाटलं दे, नाही तर देऊ नको, असं काही नाही. तुझ्या वाट्याचे मी टाकून देईन. तेवढे मी टाकू शकते बाई, एवढं काय लगे टाकून देईल. टाकलं नाही, टाकून दिले मी तुझ्या वाट्याचे, दिले टाकून 500 रुपये. काही टेन्शन नको घेऊ, जाऊ दे.
कोण मला शर्मिंदा करू राहिलं सखूबाई, कोण शर्मिंदा करू राहिलं माय? लय सबक भेटला भेटला बाई मला खरं सखूबाई, लय सबक भेटला. नका शर्मिंदा करू बाई मला. ताई, चला बरं आता घरी गेले बाबा, चला ना आपण. हो माय, चला. हा माय, आपल्याला बी जायचं सखूबाई, चला बरं. हो बरं, चला चला.